नमस्कार मंडळी, काय म्हणालात? दोन ते तीन दिवसाची सुट्टी आहे, फिरायला जायला डेस्टिनेशन शोधता आहात? तर चला मग मंडळी, आज आम्ही निघालो आहोत मिनी महाबळेश्वर म्हणजेच Dapoli ला आमच्या दोन दिवसाच्या ट्रिपसाठी. या दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये आम्ही कुठे राहिलो, कुठे फिरलो ही पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, मी Anagha. Welcome back to our YouTube channel. मंडळी, आम्ही आलोय Dapoli ला दोन दिवसाच्या छोट्याशा ट्रिपसाठी. आमचा स्टे आहे Dapoli जवळच्या लाडघरमधल्या दर्या सी व्ह्यू रिसॉर्ट इथे. तर आज आमच्या ट्रिपचा पहिला दिवस आहे आणि आम्ही इथून जवळच असलेल्या parshurambhumi हा पॉइंट बघायला जाणार आहोत.
Parshurambhumiकडे जाण्याआधी आपण रूम कसे आहे ते एकदा पाहून घेऊया. खालून इथून रिसेप्शनच्या इथून यायला हा रस्ता आहे आणि इथून आता ही आमची रूम आहे. इथून वरती पूर्णपणे डोंगर आहे. त्या बाजूला आमची बाईक लावली आहे. खालून रस्ता येतो इथे वरती रूमच्या इथे आणि ही आमची रूम आहे. तुम्हाला थोडं लांबून दाखवतो क्वार्टर्स. असा समुद्राचा मस्त व्ह्यू आहे. इथे बाईक लावली आहे माझी आत्ता आणि ही आमची छोटंसं असं रूम आहे. तर तुम्हाला आता रूम टूर दाखवतो. इथून आलात की मस्त असं जांभ्याचं सगळं बांधकाम केलेलं आहे. कुठेही सिमेंटचा वापर नाही. खाली लादी म्हणून पण जांभ्याचाच दगडांचा वापर केला आहे. तर रूममध्ये जाऊया आपण. रूममध्ये एंटर केल्यानंतर छोटीशी अशी रूम आहे. इथे बेड आहे, या साईडला टी व्ही वगैरे आहे आणि एंट्री केल्यानंतरच इथे वॉशरूम आहे. वॉशरूम पण बऱ्यापैकी मोठं आहे. बेड आहे. या साईडला इथे कपाट आहेत सामान ठेवायला वगैरे. ड्रेसिंग टेबल, मिरर आहे, इकडे टी व्ही आहे, केटल आहे, वॉटर बॉटल आणि कॉफी वगैरे करायची असेल तर तुम्हाला इथे केटल ठेवलेली आहे. आणि इथे असं बाहेर मस्त व्ह्यू आहे समोर.
आणि इथे बसायला टेबल वगैरे आहे. अनघा आता मस्त बसली आहे छान. आल्या आल्या त्यांनी आम्हाला कोकम सरबत दिलं, welcome gift, welcome drink म्हणून. आणि एकंदरीत असं मस्त व्ह्यू आहे. समोर आता असं निळाशार समुद्र आहे आणि खूप मस्त वारा येतो इथून. हे समोर दिसतंय ते खाली रिसेप्शन आहे, रिसेप्शन एरिया आहे हा. इथून हा मेन एंट्री आहे इथे म्हणजे यायची. खूप तसा चढ आहे बऱ्यापैकी गाडीने यायचं तर. आणि रिसेप्शनला तुम्ही एंट्री वगैरे केलीत तुमची की तुम्ही या क्वार्टर्सने वगैरे वर चालत येऊ शकता. आमचं सगळ्यात शेवटचं रूम आहे, म्हणजे असे टोटल इथे बघितलं तर पाच छोटे क्वार्टर्स किंवा रूम्स आहेत. त्यातला सगळ्यात आमचा शेवटचा आहे पाचवा रूम. आणि खाली स्विमिंग पूल वगैरे पण आहे, तो मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने. संध्याकाळचे साडेचार वाजले आहे. रूमवर येऊन थोडा वेळ आराम केला, फ्रेश झालो आणि आता पॉइंट बघण्यासाठी बाहेर पडलो आहोत. इथे आल्यानंतर पार्किंगची व्यवस्थित सोय आहे आणि तुम्ही समोरच पाहू शकताय अर्धगोलाकार पृथ्वीच्या आकाराच्या डोमवर परशुरामाची उभी असलेली मूर्ती बसवण्यात आलेली आहे. इथला परिसर अतिशय प्रसन्न होता. प्रशस्त असं पटांगण आणि परिसरामध्ये असणारी आंब्याची, कोकमाची झाडं. आपल्या युगातील अत्याचारी आणि समाजविघातक शक्तींचा नाश करून समाजाला सुखाचा मार्ग दर्शवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान असलेले चिरंजीव भगवान परशुराम. अशा भगवान परशुरामांचे मूर्त रूपात दर्शन घडावे आणि ते तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरावे या हेतूने पुण्यातील न्यू मॉडर्न ऑप्टिशियनचे मालक सौ अश्विनी आणि श्री अनिल गोविंद गानू यांनी या parshurambhumi ची निर्मिती केली आहे.
सोळा नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये या परशुराम भूमीची स्थापना करण्यात आली. चाळीस फूट व्यासाच्या अर्धगोलाकार पृथ्वीवर एकवीस फूट उंचीची अशी ही परशुरामांची भव्य मूर्ती उभी करण्यात आलेली आहे. हे झाले बाहेरील वर्णन. आता आपण जाऊया या अर्धगोलाकार पृथ्वीच्या पोटामध्ये. ही जागा ध्यानधारणेसाठी आहे. इथे कितीही वेळ तुम्ही ध्यानस्थ बसू शकता. याच परशुराम भूमीतून तामसतीर्थ म्हणून प्रसिद्ध असलेल्या समुद्रकिनाऱ्याचे दर्शन आपल्याला होते. समुद्राच्या काही भागाचे पाणी तांबडे दिसते म्हणून त्याला तामसतीर्थ असे म्हणतात. परिसरात असलेल्या आंब्याच्या झाडावर कैऱ्या लागलेल्या दिसल्या. तसेच कोकमाचं झाडही कोकमानी बहरून गेलं होतं. हे बघून आमच्या दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलं. या कैऱ्या आणि कोकम तर नाही पाडता आलं, पण अनघाने गपचूप एक कोकमाच्या झाडाचं पान तोंडात टाकलं. परशुराम भूमीची safar करून आता आम्ही निघालो आहोत आमच्या रिसॉर्टकडे. तर मंडळी, हे आहे आमचं रिसॉर्ट. हे रिसॉर्ट पूर्णतः डोंगर उतारावर बांधले गेलेलं आहे. हा आहे एंट्री पॉइंट. इथून थोडं चढ चढून आल्यानंतर समोरच तुम्हाला पार्किंगची जागा दिसेल.
हा आहे रिसेप्शनचा एरिया. याआधी आपण रूममधूनही पाहिला होता. आणि हा समोर दिसतो आहे तो आहे डायनिंग एरिया. हे आहे रिसॉर्टमधलं छोटंसं स्विमिंग पूल. स्विमिंग पूल समोर दिसणारा नजारा हा खूपच विलोभनीय आहे.
आमचा स्टे असलेलं रिसॉर्ट हे लाडघर बीच पासून अगदी जवळच आहे.
सूर्य मावळतीला आला होता आणि रिसॉर्ट लाडघर समुद्र किनाऱ्यापासून अगदी जवळ असल्यामुळे आम्ही सनसेट बघण्यासाठी लाडघर बीचकडे जायला निघालो. लाडघर समुद्र किनाऱ्याचा काही भाग हा तांबूस दिसतो. फेसाळणाऱ्या लाटा आणि सूर्याच्या किरणांनी चमचमणारी वाळू हा नजारा पाहायला कोणाला नाही आवडणार. सूर्यास्ताचा हा नजारा बघत आम्ही खूप वेळ या समुद्रकिनारी घालवला.
समुद्राच्या पाण्यात खेळून प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे आम्ही थेट रूमवरती आलो, फ्रेश झालो आणि जेवण करण्यासाठी डायनिंग एरियामध्ये आलो. तर मंडळी, असा होता आमचा हा ट्रिपचा पहिला दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.